नमस्कार मी डॉक्टर स्मिता तर्टे आपण पाहत आहात श्रीगोंदा ऑल महाराष्ट्र न्यूज जर आपण नवीन असाल तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपलं मध्ये नाही आली काही सोन आहे बघा हिस्ट्री हिस्ट्रीमध्ये ट्रान्झॅक्शन आयडी टाकून बघितलं बर अनवरन म्हणतोय मी मोठा माणूस आहे मी असा आहे मी काय अरे बाबा तू मोठा माणूस म्हणून का पेमेंट करणार नाही काय ओ सर बर कुठचा कुठची उठ आम हे सारखं बसनको नको खुर्ची उठ तुम्ही बघा इथं दाखव मला तुझं ॲप ओपन कर ही बघा इ तुम्ही आता खोटं जर गांघले तर का फटक्यातच पाडेन ती पहिले खरं काय आहे दाखव तुझं ते तुम्ही कोण पे पता की स्क्रीनशॉट दाखव नको ॲप ओपन करा पण ही बघा ट्रान्झॅक्शन सक्सेस साला सफाडा ना की तुम्ही इथं ॲप ओपन करा फोनपे चालू दोन फोन पे दिसतात माहिती आहे काय कुठे माहिती पण आहे कुठला ओपन कर ओपन कर हिस्ट्री दाखवत तिथली हिस्ट्री नाही सापडत हिरी टेलिग्राम कस डायरेक्ट हिस्ट्री हिस्ट्री चालू हिस्ट्री क्रेडिट काय मला बॅलन्स चेक कर तुझा बॅलन्स चेक कर बॅलन्स चेक पैसे येतो माझ्याकडे हा बघून ना एक मिनिट हे बघा बारा हजार बारा हजार आहेत ना मग आता एक काम कर आता जे अजून स्कॅनर पाठव चौदा पंधरा हजार पाठवते पंधरा हजार ओपन दोन पंधरा हजार पाठव चल आता जर काय झालं बारा हजार येत ना तुझ्या अकाउंटला पंधरा पाठव तुमचा स्कॅनर ओपन कर हा कर बारा अकाउंटला येतं ना पंधरा पाठव कसं काय गेलं रे बारा अकाउंटला पंधरा कसं काय गेलं तुझं अहो फ्रॉड केलं सांग तुझ्या करायचं फटक द्यायच्यात काय असं खर सांग मार खायचा नसला ना कसं कसं केलं हिथले इथं लगेच दाखव काय फ्रॉड केला तो नक्की जाग्या दाखव चल फटकून दाव आता ही जी अॅप्लिकेशन आहे का सर ही अॅप्लिकेशन मी तीन महिन्यापासून फसवत आलोय लोकांना फसवला जरा फसवलं आतापर्यंत मी म्हातारी माणसं ती सगळे फसवतो हे म्हातारीच आहे तुला इथं बघून कळत नाही काय हि फसलो मी पण मी तीन महिन्यापासून वापरतो मी कुठे कुठं पैसापर्यंत दाखव कसं प्रोसेस कस कुठनं घेतलं काय केलं सगळं डिटेल मध्ये सांगायचं एक सुधी डिटेल सांग चल स्टार्ट आता काय कर दोन्ही ऍप आहेत ना जी ओरिजिनल अॅप आहे ना आणि डुप्लिकेट ह्या दोन्हीतला फरक दाखव काय ह्यात जर काय खोटं निघलं तर मग कुत्र्याने मारला तुला दोन्ही ओरिजिनल बी दावायचं डुप्लिकेट बी दावायचं दोन्हीतला फरक सांगायचा आता शूटिंग काढतोय पूर्ण सांगायचं हा चल करून खोटं फोन पे आणि माझं खरं फोन पे मी काय करत असतो खोटं फोन पे असं चालू करतो ते ओरिजिनल फोन पे सारखं दिसतं हे पण इथं फक्त स्कॅनर वर क्लिक होत आहे बाकी वर क्लिक होत आहे इकडं कुठं काय क्लिक काय होत नाही इथे फक्त एचआउच क्लिक आहे आणि स्कॅन करून मी लोकाला फसवतो लोकांना फसवतोय असं स्कॅन होत आहे कधी कधी नाव पण ओरिजिनल दाखवत आहे नंबर पण दाखवतो तुमचा आणि मग मी असं फोन पे सगळ्या करतोय आणि असं फसवतो असं मी पिन टाकतो आणि असं फोन पे ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल होत आहे सगळं दिसतंय पण ओरिजिनल सारखं सगळं ओळखायचं हे ओरिजिनलच वाटतंय सगळं त्याच्यामुळे लोक फसतात हे सगळं बघा हे असं ओरिजिनलच दिसतयूब वरून शिकलोय मी युट्यूब वर ना युट्यूब वरून शिकलो आता ओरिजनल दाखव आणि ओरिजिनल हे माझं ओरिजिनल आहे त्यात यात काय फरक आहे कसं ओळखायचं सांगतो की ओरिजिनल मध्ये हिस्ट्री सगळी दिसती ना आणि याच्यात ही बघा पंचवीस हजार पाठवले हो हे लगेच हिस्ट्रीमध्ये येत नाही आपल्याला ओरिजिनलमध्ये लगेच हिस्ट्री लगेच आपल्याला हिस्ट्रीमध्ये दाखवतात आहे ओरिजिनल हिस्ट्री लगेच ओरिजिनल वर कुठं पण अजून ओरिजिनल डुप्लिकेटमध्ये न होणाऱ्या गोष्टी पण त्या माहितीये का हे डुप्लिकेटमध्ये काय होत आहे हे याच्यावर क्लिक होत नाही असलं याच्यावरती हे डुप्लिकेट आहे हे क्लिक होत नाही असलं अजिबात क्लिक होत नाही फक्त स्कॅनरवर क्लिक होतोय स्कॅनर आणि स्कॅनर आणि एक दोन ऑप्शन वरचे फक्त बॅलन्स बी चेक होतो ना हा बॅलन्स पण चेक दाखवलाय तो बॅलन्स हा दाखवलाय बॅलन्स पण चेक होतोय ओके आणि इकडं पण असं काही क्लिक होत नाही कशाच होत नाही फक्त क्यू आर कोड आणि बॅलन्स चेक होतो बॅलन्स चेक आणि हिस्ट्री हिस्ट्री एक दिसते तीन गोष्टी दिसते बाकीचं कशावर क्लिक होत नाही बघा लक्षात घ्या लोक हे महत्वाचं आहे आणि ओरिजिनल मध्ये कुठे पण क्लिक होते ओरिजिनल सगळ्यालाच माहित आहे फरक हीच आहे ओळखण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी फक्त ओळखायच्या आहेत त्यावेळेला तीन गोष्टी क्लिक होते बाकी कशा क्लिक होत नाही ओके सर अहो सर पण जाऊ दे की आज झालंय चुकलंय आता माफी मागते की तुमची एवढा गुन्हा करून तू माफी शंभर जणांना फसवलंय हित बी फसवतोय वर ना आलेला तू कड मान्य केला किती वेळ तरी तू म्हणतो ही बघा ती बघा क्रिनशॉट दाखवतोय मला शिकवतो का तुम्ही पण माफी मागतोय की मी आता माफी मागून काय होत ना पोलिटिशन गेला गो काय सर पण

तर हा तुम्ही आजचा व्हिडिओ पाहताय तो म्हणजे फक्त फोनपेचा स्कॅम कशा प्रकारे केला जातो आपले गोर गरीब आहेत मंडईमधली असू द्या किंवा पेट्रोल पंप वरती काम करणारे असू द्या शॉपमध्ये काम करणारे असू द्या या प्रत्येकाची फसवणूक कशा फोन पे फोनपेद्वारे कशी केली जाते हे आम्ही तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवलेलं आहे तुम्ही प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन पेमेंट घेता आपला स्कॅनर देता ज्या त्यावेळेस तुमच्या अकाउंटला पेमेंट झाला आहे असे म्हणून दाखवून पुढं निघून जातात आणि तुम्ही पण हा म्हणता ठीक आहे झालं तर असं न करता त्या प्रत्येकानं तुम्हाला पेमेंट केलेलं आहे त्याचं जे पेड झालेलं असेल ते तुमच्या अकाउंटला पैसे आलेत का नाही हे कन्फर्म बघा आणि त्यानंतरच त्याला जाऊन द्या किंवा त्याला वस्तू द्या तर अशा ऑनलाईन किंवा फोन पे फ्रॉडपासून वाचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पण सांगू द्या जय हिंद